राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते राज्याचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांनी या जिल्ह्यातील सिंचन प्रश्नांसह अनेक प्रश्नांवर जातीनं लक्ष दिले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं या जिल्ह्याला मंत्रिपदही दिले. त्या माध्यमातून आदिवासींच्या घराघरात योजना पोहोचल्या. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची बांधणी करण्यासाठी सर्वांनी परिश्रम घ्यावे. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवाराला निवडून द्या, असं आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर अभिजित मोरे यांनी मलगाव, तालुका शहादा इथं पक्षप्रवेश मेळाव्यात केले. या पक्ष मेळाव्यात मलगाव व परिसरातील शेकडो कार्यकर्त्यांनी जल्लोषात प्रवेश केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नेते तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजीतदादा पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत आयोजित पक्षप्रवेश मेळावा कार्यक्रमाला ज्येष्ठ मार्गदर्शक माधव चौधरी, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष मोहन शेवाळे, इंजिनियर जेलसिंग पावरा, राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सीताराम पावरा, जिल्हा उपाध्यक्ष प्रकाश पवार, चिंतामण पाटील, शहादा तालुका अध्यक्ष संतोष पराडके, ओबीसी सेलचे राजेंद्र बाविस्कर, शहर अध्यक्ष सुरेंद्र कुवर, छोटू कुवर, संजय खंदारे, राजू सोनवणे, राजू गिरासे, मालती वळवी, शहादा तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष प्रशांत पटले, सोएबभाई खाटीक, रवींद्र लोंढे, मलगाव येथील कार्यकर्ते भीमा तिरसे, सुरेश पावरा, चेतन पावरा, गोविंद शेवाळे आदी मान्यवर उपस्थित होते. डॉक्टर अभिजित मोरे म्हणाले, होऊ घातलेल्या आगामी पंचायत समिती व जिल्हा परिषद निवडणुकीत जास्तीत जास्त सदस्य राष्ट्रवादी काँग्रेसचे कसे निवडून येतील यासाठी सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यायची आहे. राज्यात 9% संख्येनं असलेल्या आदिवासी समाजाला 9% निधी मिळवून देण्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा वाटा आहे. आदिवासी, दीनदुबळे, दलित, मुस्लिम यांसह वंचित घटकांना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी पक्ष कटिबद्ध आहे. राष्ट्रवादी काँग्रेसनं कधीही राजकारणाला महत्त्व दिलं नाही. सामान्य जनतेचा विकास झाला पाहिजे, त्यांचा हक्क मिळाला पाहिजे, पाचा विचार करत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाटचाल करत आला आहे. शहादा तालुक्यात जेवढी धरणं बांधली आहेत ती सर्व अजीतदादा पवार यांच्या काळात झालेली आहे. नंदुरबार जिल्हा निर्मितीवर या जिल्ह्याच्या विकासाला सुरुवात झाली आहे. त्यानंतर वारंवार मंत्रिपदं मिळाली. कुठल्याही योजना लागू करण्यासाठी नंदुरबारची निवड केली जाते. हा इतिहास युवकांना माहीत असायला हवा. यावेळी मोहन शेवाळे, मालती वळवी यांनी मेळाव्याला संबोधित केले.
आज 22 जुलै राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री अजीतदादा पवार यांचा आज 66वा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं नंदुरबार जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून संपूर्ण जिल्हाभरातून विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात, अन्नदानाचा कार्यक्रम असेल, रुग्णांना फळ वाटपाचा कार्यक्रम असेल, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, नेत्ररोग तपासणी शिबिर असेल, सर्व रोग निदान तपासणी शिबिर असेल, रक्तदानाचं एक शिबिर असेल, असे असंख्य कार्यक्रमांची रेलचेल, कबड्डी स्पर्धा आहेत, बॉक्स क्रिकेट स्पर्धा आहेत, अशा अनेक कार्यक्रमांची रेलचेल या ठिकाणी असताना आज विशेष म्हणजे आदरणीय अजितदादांच्या वाढदिवसानिमित्त मलगाव, भोलाने, सटीपाणी, पिपळ्यापाडा इथल्या अनेक ग्रामस्थांनी आज पक्षप्रवेशाचा संकल्प केला होता आणि ह्या पक्षप्रवेशाच्या संकल्पाच्या अनुषंगानं आज मी मलगाव येथं आलो. मलगाव येथे आज आपण बघितलं की शहादा तालुक्यातील सर्व ज्येष्ठ मंडळी, मोहनदादा शेवाळे असतील, झिलसिंगदादा असतील, आमचे प्रकाशभाऊ पवार असतील, पंचायत समिती सदस्य त्या ठिकाणी राजूभाऊ बाविस्कर असेल, दिलीप पावरा असतील, त्या ठिकाणी असंख्य आज मालतीताई देखील या ठिकाणी उपस्थित आहे, सीतारामदादा पावरा उपस्थित होते, माधव मामा चौधरी असे अनेक शहादा तालुक्यातले पदाधिकारी, तालुका अध्यक्ष संतोष पराडके असतील, छोटू कुवर असतील, शहराध्यक्ष सुरेंद्र कुवर असतील, ही अनेक पदाधिकारी त्या ठिकाणी उपस्थित झाले. आणि हा जो प्रवेशाचा कार्यक्रम अनेक दिवसापासून त्याचा सुरू होता, एकदा त्याला आम्ही कॅन्सल पण केला आणि अजितदादांच्याच वाढदिवसाला त्या ठिकाणी करावा असं ह्या कार्यक्रमाचं जे काही नियोजन करत होते ते आमचे भीमाभाऊ असतील, सुरेश असेल, असे अनेक लोक त्या ठिकाणी, आमचा प्रशांत पटले असेल, अनेक लोक त्या ठिकाणी तयारी करत होते. आणि आजच्या दिवशी आज अतिशय उत्साहामध्ये आणि अतिशय मोठ्या संख्येमध्ये आजचा हा पक्षप्रवेशाचा सोहळा त्या ठिकाणी पार पडला. आपण सर्व पत्रकार देखील त्याला साक्षी आहे. असंख्य लोकांनी या ठिकाणी अजितदादांच्या नेतृत्वामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी कबड्डी स्पर्धा देखील झाल्या आणि आदिवासी संस्कृतीचं एक प्रतीक असलेलं ढोल वाद्य देखील या ठिकाणी आज मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उपस्थित झालं. मी या प्रवेश करणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं आणि त्याच्या मागे, या प्रवेशाच्या मागे ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले त्या सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करतो. आणि आपल्या ह्या सर्व चॅनलच्या माध्यमातून आदरणीय अजीतदादा पवार यांना त्यांच्या 66व्या वाढदिवसानिमित्त नंदुरबार शहर, नंदुरबार जिल्ह्याच्या तमाम कार्यकर्त्यांच्या वतीनं, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि नंदुरबार जनतेच्या वतीनं मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
नंदुरबार जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला जी बढती मिळते ते कुठंतरी शहादा तालुकामार्फत मिळते किंवा शहादा तालुकाहून सुरुवात होते, हे खरं आहे का?
हे खरं आहे. शहादा तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इतर तालुक्यांपेक्षा अधिक मजबूत आहे. शहादा तालुक्यातले कार्यकर्ते हे तळमळीनं काम करणारे आहेत आणि अनेक असंख्य त्या ठिकाणी नवीन कार्यकर्ते, नवीन लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी जोडले जात आहे. शहादा तालुक्याचं योगदान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाढीमध्ये निश्चितच मोठं आहे.
आतापर्यंत शिवसेनाच्या पक्षाचे जे नेते, बडे नेते यांनी कुठंतरी दमदाटीच्या जे व्हिडिओ समोर येत आहेत त्यांनी दमदाटी केल्याला सुरुवात केलेली होती. त्यांच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई किंवा पक्षाने कुठल्याही प्रकारचे त्यांच्यावर कारवाई केली नाही. पण सध्या नुकतेच जे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आहेत योग सूरज चव्हाण यांनी जे कार्य केलं, यांना लगेच शिक्षा दिली, म्हणजे त्यांचे पदच काढून घेतलं, याला कसं बघता आपण?
हे बघा, अजीतदादा पवार हे त्यांचं जर आपण राजकारण बघितलं आणि त्यांची काम करण्याची पद्धत बघितली तर ते शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचारांना, संविधानाला मानणारं, अहिंसाचे मूल्य जपून त्या ठिकाणी राजकारण करणारं नेतृत्व आहे. जे काही प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणांनी त्या ठिकाणी जे काही व्हिडिओ आपण पाहिले त्याच्यामध्ये खऱ्या अर्थानं ती एक रिॲक्शन होती. ती रिॲक्शन एका कार्यकर्त्याला जेव्हा त्याच्या नेत्याबद्दल अपमानास्पद जर कुणी वागणूक दिली, त्याच्याबद्दल अपशब्द बोलले तर ती रिॲक्शन प्रत्येक कार्यकर्त्याच्या मनात येते. परंतु त्यांनी त्यावेळेस थोडंसं त्यांच्या रागाला आवर घातला पाहिजे होता आणि त्यांनी तो घातला नाही. आणि त्याच्यामुळं आदरणीय अजीतदादांनी जी काही कार्यवाही केलेली आहे, आमचा पक्ष अशाच पद्धतीनं काम करतो. हिंसेला कुठेही थारा आमच्या पक्षामध्ये नाही. कुठल्याही पद्धतीनं असंवैधानिक कृत्य त्या ठिकाणी आमच्या पक्षात खपवून घेतलं जात नाही. त्याचंच एक उदाहरण म्हणून त्या ठिकाणी अजीतदादांनी प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाणांवरती कारवाई केली असं मला वाटतं.